मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकले याचा काय संबंध अ कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत यादे आहेत आमच्याकडे त्याच काय करणार आहात तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका फेफर येईल फेफर है। हे असले प्रश्न महाराष्ट्रातच विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मीडियम मध्ये शिक मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मिडीयम मध्ये टाकतात बर सन्माननीय माननीय माननी बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मिडियमधले शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का लालकृष्ण अडवाणी पॅट्रिक हायस्कूल क्रिश्चन मिशनरी स्कूलमध्ये शिकले हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी दक्षिण भारतामध्ये बघा तामिळच्या प्रश्नावरती तेलगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात कोण विचारते ते ना तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि म मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे मी आता तुमच्याकडे दक्षिण येतले इंग्रजीमध्ये अगदी थोडक्यात यादी आणली आहे दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते जयललिता ललिता इंग्लिश मिडियम स्कूल स्टॅलिन इंग्लिश मिडियम स्कूल लायला कनिमोझी प्रेझेंट प्रेझेंटेशन कॉन्व्हेंट स्कूल उदयनिधी म्हणजे करुणनिधींचा नातू डॉन बॉस्को चंद्राबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री शिक्षण सेंट अँड नारा लोकेश एन टी आरचा नातू चंद्राबाऊंचा मुलगा स्टॅनफल्ड स्कूल कमल हसन सांथोम हायस्कूल अभिनेता विक्रम मॉटफोर्ड स्कूल अभिनेता रहमान आधी पद्मशेषाद्री बालभवन आणि नंतर मद्रास क्रिश्दरी हायस्कूल बरवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो एका व्यासपीठावरती त्यावरती उभे होते काहीतरी कार्यक्रम होता त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं बोलला हिंदी आणि उतरला तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मिडियम मध्ये शिकले इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड के नाही केली म्हणे एक भाषा म्हणे सगळ्यांनाच बांधून